नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. साप्ताहिक आत्मज्योती वृत्तपत्राचा 15वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर महिलांची उपस्थिती. पुणे खराडी, 12 जुलै 2025. साप्ताहिक आत्मज्योती वृत्तपत्राचा वर्धापन दिन अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. पुण्यातील खराडी येथील आत्मज्योतीच्या मुख्य कार्यालयात या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महाराजांना अभिवादन करण्यात आले. सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या अनेक महिलांनी यावेळी आपली उपस्थिती लावली. उपस्थित मान्यवरांनी आत्मज्योती वृत्तपत्राच्या गेल्या 15 वर्षाच्या वाटचालीवर कौतुकाची थाप दिली.
मी अनिता गोरे आज इथे आत्मज्योती रणरागिणी चा 15वा वर्धापन दिनानिमित्त इथे आलेली आहे आणि खरोखरच हे वर्धापन दिन म्हणजे रणरागिणी खूप छान प्रकारे पत्रकारमध्ये बातम्या वगैरे चांगल्या असतात आणि त्याचबरोबर आत्मज्योती याच्यामध्ये त्यांचं कामच खूप छान आहे. संजीवनी त्यांचं काम खूप छान आहे आणि खरंच आमच्या धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत त्या, की पत्रकार म्हणजे की जीवावर बेतणं हे खूपच मोठं धैर्याचं काम आहे. पण त्यामध्ये त्यांनी आत्तापर्यंत जे काम 15 वर्षापर्यंत करत आलेले आहेत, त्याच्यात खरोखरच ते कौतुकास्पद आहेत की त्यांनी महिला असूनसुद्धा की कसं महिलांना किती धमक्या वगैरे काय दिल्या जातात, तरी पण त्या न घाबरता, न डगमगता एवढ्या चांगल्या प्रकारे बातम्या देतात. त्यासाठी आज आम्ही इथं सर्व महिला आमच्या आनंद आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो की पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप प्रगती करावी आणि त्यांनी खूप प्रकारे छान प्रकारे त्यांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हावे हेच त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.
निर्भीड सत्य आणि समाजाला दिशा देणारे पत्रकारितेचे कार्य आत्मज्योती वृत्तपत्र सातत्याने करत असल्याचे गौरवोद्गार अनेकांनी काढले. वृत्तपत्र हे केवळ बातम्या देणारे माध्यम नसून ते समाजाला दिशा देणारे शक्तिशाली माध्यम आहे. आत्मज्योतीने ही भूमिका योग्यरित्या पार पाडत गेली 15 वर्षे समाजातील समस्यांकडे बोट दाखवले आहे. समाजातील चालू घडामोडीवर प्रकाश टाकताना हे वृत्तपत्र नेहमीच निर्भीडपणे पुढे आले आहे. त्यामुळे समाजात जागृतीसाठी आणि परिवर्तनासाठी अशा पत्रकारितेची गरज असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये अनिता गोरे, प्रमिला शिर्के, मंगल सूर्यवंशी, कविता वाघमारे, मीना जोकरे, पासाबाई गायकवाड, कोमल गुळवे, सुहासिनी पंडागळे, उषा लोखंडे, शोभा क्षीरसागर, स्नेहल गोरे, कौशल्या इजगज, माननीय उत्तमराव जाधव, डॉक्टर गौतम बेंगाळे, माननीय तुकाराम डावरे, माननीय रमेश पठारे यांचा समावेश होता. कार्यक्रमाची सांगता अल्पाहाराने करण्यात आली. यावेळी उपस्थितांनी आगामी काळात आत्मज्योती वृत्तपत्राच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपादक आणि त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. धन्यवाद.